नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मार्फत आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या कार्यालयाच्या सामान्य प्रशासन विभाग मुंबई 32 यांनी दिनांक 7 मार्च 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला असून हा प्रति राज्यातील सर्व सचिव, उपसचिव तसेच सर्व विभागीय अधिकारी, विभागीय जिल्हाधिकारी, निवडणूक अधिकारी, जिल्हा उप निवडणूक अधिकारी या सर्वांना हे पत्र योग्य कार्यवाहीस्तव निर्गमित करण्यात आले आहे आणि यांच्या स्तरावरून योग्य प्रकारची कार्यवाही करण्याच्या संदर्भामध्ये काही सूचना या पत्रामध्ये दिलेल्या आहेत. त्यानुसार या बाबतची जे विषय आहे तो लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 च्या अनुषंगाने भारत सरकार निवडणूक आयोग नवी दिल्ली यांनी दिलेल्या सूचनाचे पालन करण्याच्या संदर्भात असून यासाठी एक संदर्भ वापरला आहे. शासन पत्र सामान्य प्रशासन क्रमांक MCA 2024/प्रक 226/ निवडणूक / कार्यालय 33 दिनांक 5 मार्च 2024 यानुसार वरील अधिकाऱ्यांना माननीय महोदय आणि महोदया, उपरोक्त विषयाच्या संदर्भाधीन दिनांक 5 मार्च 2024 या पत्राचे अवलोकन करावे आणि सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी आपल्या प्रशासकीय विभागाच्या व आपल्या अधीनस्थ कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा संकेतस्थळावर कोणत्याही प्रकारचे राजकीय नेत्याचे छायाचित्र असल्यास सदरचे छायाचित्र विनाविलंब काढून टाकण्याचे तातडीने कारवाई करण्याच्या बाबत सूचना देण्यात आलेल्या असून सूचनेचे पालन आगामी काळात होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 च्या संदर्भाने आचारसंहिता प्रत्यक्ष लागू झालेल्या दिवसापासून योग्य ती कार्यवाही करावयाची आहे, म्हणून योग्य सूचना दृष्टीस आणून देत आहेत. आणि तसेच आगामी लोकसभा निवडणूक दिनांक 2024 आचारसंहितेच्या काळात व तदनंतर निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत क्षेत्रीय स्तरावर उपस्थित होणाऱ्या सर्वसाधारण तक्रारी व दखल तक्रारी या समस्येचे निराकरण करण्यासाठी संबंधित निवडणूक अधिकारी व भारत निवडणूक मुख्य आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे वेळोवेळी प्रसिद्ध झालेल्या सूचनेनुसार प्रकरण तपासून आपल्या स्तरावर प्रकरण परत्वे निर्णय घेणे अपेक्षित असल्याची बाब ही संबंधित अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून देण्यात येत आहेत. आणि दोन, सदरचं शासन पत्र हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले असून हे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशाने व त्यांच्या नावे निर्गमित केले असून या पत्रावर महाराष्ट्र राज्याचे उप सचिव तथा सह मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन मनोहर पारकर यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित केले असून आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात अधिकारी वर्गांना सर्वसामान्य प्रकारच्या सूचना या पत्रांतर्गत देण्यात आल्या आहे. करता Active Education YouTube channel आहे हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.